नमस्कार मित्रांनो, जोपर्यंत आपल्या देशामध्ये सत्ता आणि वतनाच्या तुकड्यापायी गोंडा घोळणाऱ्या मराठा सरदारांच्या अवलादी जन्माला येत राहतील तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास विकृत करणाऱ्या, छत्रपती शिवाजी महाराजांचं चारित्र्य हनन करणाऱ्या अण्णाजी पंतांच्या अवलादी या देशामध्ये कायम राहतील आणि त्या अशाच पुढे जन्माला येत राहणार आहेत. कारण पूर्वापार या अण्णाजी पंतांच्या वंशावळीला मोगल काळामध्ये राजकीय सत्तेचा आधार मिळालेला होता, तो नंतर ब्रिटिशांच्या काळातही तो आधार होत होता, त्यांना मिळत होता आणि आताही तोच आधार या अण्णाजी पंतांच्या अवलादींना मिळताना दिसतो आहे. अहो, देशद्रोह करणारी व्यक्ती ही केवळ देशद्रोही असू शकते, धर्मद्रोह करणारी व्यक्ती ही केवळ धर्मद्रोही असू शकते आणि शिवद्रोह करणारी व्यक्ती ही देशद्रोही, धर्मद्रोही आणि संस्कृतीद्रोही सुद्धा असते. कारण देश, धर्म आणि संस्कृती यांचा आद्य रक्षक महाराष्ट्राचं आराध्य दैवत नव्हे, देशाचं दैवत म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, ते छत्रपती शिवाजी महाराज आहेत. त्यांचा अवमान म्हणजे देशाचा आणि धर्माचा, संस्कृतीचा अवमान आहे. जर धर्मद्रोह करणाऱ्याच्या डोक्यावर छप्पर राहणार नसेल, त्याच्या घरावर बुलडोजर चालणार असेल, अहो जर देशद्रोह करणाऱ्याच्या जागा ही तुरुंगात असेल, गजाआड असेल, आणि या मग आपणच सांगा, या छत्रपती शिवाजी महाराजांचा द्रोह करणाऱ्या, इतिहास विकृत करणाऱ्या, छत्रपती शिवाजी महाराजांचं चारित्र्य हनन करणाऱ्या या अवलादींना या भूमीमध्ये एक इंच सुद्धा जागा मिळता कामा नये. त्यांचा कडेलोट होणं गरजेचं होतं. त्यांना संविधानिक मार्गानं चौकामध्ये भर चौकात शिक्षा द्यायला हवी होती, तरी ती कुठे देताना किंवा त्यांच्यावर कुठेतरी आपण वचक ठेवू शकतोय, सत्ता त्यांच्यावर वचक ठेवते असं आपल्याला दिसत नाही. त्याचं कारण काय, तर केवळ आणि केवळ मराठा सरदारांच्या गोंडा घोळणाऱ्या अवलादी या देशामध्ये जन्माला आलेल्या आहेत आणि त्या केवळ सत्ता आणि वतनाच्यासाठी संघर्ष करत असतात आणि आपल्याला वाटतं ते आपल्या जातीसाठी लढतंय म्हणून ते आपण आपलं म्हणतो आणि त्याला मतदान करतो आणि मग ते त्याच्या स्वतःच्या वतनासाठी, त्याच्या स्वतःच्या सत्तेसाठी संघर्ष करतं. परंतु दुसरीकडे अण्णाजी पंतांची मित्रमंडळी मात्र त्यांना त्यांची ती भूमिका छत्रपतींचा द्रोह करण्याची ती पूर्वापार चालत आलेली ती मात्र ती टिकवून ठेवते. प्रशांत कोरटकर, अहो या प्रशांत कोरटकरनं आई जिजाऊच्या चारित्र्यावर संशय घेतला, नवे छत्रपती शिवाजी महाराजांवर खालच्या पातळीवर जाऊन टीका केली.
तर हा याला याच्या घरावर कुठे बुलडोजर जाणार आहे असं ऐकलं नाही, तो जाऊ बी शकत नाही. त्याला एक महिनाभर तो बाहेर मोकाट फिरत होता, त्याला पकडण्याचं धाडस लवकर झालं नाही जोपर्यंत दबाव वाढलेला नाही. राहुल सोलापूरकर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रम हा लाच देऊन घेतला होता म्हणतो, त्याला क्षणात त्याच्या घराला वेढा पडायला हवा होता लष्कराचा आणि चौकात आणून तोफेच्या तोंडावर देणं इतकं महाघाणेरडं पाप करणाऱ्या व्यक्तीला या सत्तेनं संरक्षण दिलं. अहो, तो भगतसिंह कोश्यारी इथे शिवाजी महाराज हे प्राचीन काळचे, ते जुन्या पिढीचे आदर्श म्हणून गेला, त्याचे भर चौकात आणून 100 चाबकाचे फटके मारले असते, एवढा त्यांचा घोर अपराध होता. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांचा विकृत इतिहास आज बहुजनांच्या डोक्यामध्ये पेरण्याचं काम करणारा संभाजी भिडे याला समर्थन देणारं, त्यांना संरक्षण कवच म्हणून काम करणारी सत्ता. आणि आपण काय करतो आहोत? आपण या पापामध्ये वाटेकरी आहोत, कारण आपण आपले म्हणून ज्यांना निवडून दिलं ते मात्र गोंडा घोळत आहेत. आणि फडणवीसांची भूमिका मात्र अगदी रास्त, त्यांच्या त्या प्रतिमेला अगदी साजेशी आहे. अहो, कोरटकर, सोलापूरकर अथवा तो कोश्यारी यांच्यावर आरोप होऊ नयेत आणि हे आरोप होण्याची शक्यता ही उद्धव ठाकरे गटाकडून होण्याची शक्यता होती. सरकारचे वाभाडे काढले जातील असं वाटत होतं. त्याच क्षणाला 5 वर्षापूर्वी तपास यंत्रणांनी बंद केलेलं, निराधार ठरवलेलं एक Disha Salian प्रकरण पुढे आणलं आणि उद्धव ठाकरेच्या सेनेला या देशद्रोही, धर्मद्रोही, शिवद्रोह्याकडे टीका करू नये अशी दक्षता घेतल्या गेली. अहो, 325-350 वर्षापूर्वी थडग्यात गाडला गेलेला औरंगजेब जिवंत केला आणि तो जिवंत करून हिंदू मुस्लिम लावण्याचा प्रयत्न करून ह्या देशद्रोह्यांना, धर्मद्रोह्यांना वाचवण्याचं महापाप लक्ष विचलित करण्यासाठी तो औरंगजेब सुद्धा जिवंत केला. शेवटी संघाला सांगावं लागलं की या काळामध्ये औरंगजेब हा असंयुक्तिक मुद्दा ठरतो. तेव्हा कुठे या तलवारी म्यान झाल्या तोपर्यंत नागपूर दंगलीचा कलंक त्यांच्या माथ्यावर लागलेला होता आणि तो जे धर्मद्रोही ठरलेला फहीम आहे ना, त्याचं छत बी काढलं गेलं, त्याची 2 मजली इमारत पाडली. अरे आनंद आहे, या धर्मद्रोह्याला ही शिक्षा झालीच पाहिजे. पण मग कोरटकर का नाही त्याच्या घरावर बुलडोजर, का नाही राहुल सोलापूरकरचं घर दिसत आहे, का नाही सापडत आहे तो संभाजी भिडे असं बोलतो, त्याला का नाही या कायद्याचा धाक राहिलेला?
कारण काय आहे या पाठीमागे रहस्य, गौड बंगाल काय आहे? आणि पुन्हा ह्याच गटाकडे शरद पवार गटाचं लक्ष जाऊ शकतं, ही शक्यता दिसू लागते. तेव्हा मात्र काय चाल खेळली जाते बघा. अहो, जो मंत्री असणारा व्यक्ती एका महिलेला फोटो पाठवतो नको त्या अवस्थेतले आणि तो न्यायालयामध्ये शरणागती पत्करून ते प्रकरण कसं कसं मिटवतो, ते प्रकरण परत वर काढून त्याचा हात शरद पवारांच्या गटाचे सुप्रिया सुळे आणि रोहित पवारांचा हात शोधला जातो. पण मग या यांच्या पाठीमागे, ते वाल्मिक कराडांच्या पाठीमागे कुणाचा हात देवेंद्रला दिसलाच नाही. म्हणजे काय आहे हे नेमकं? आणि एक बालबुद्धीचा, तो बुटक्या बुद्धीचा जो आहे बाल हिंदू हृदय सम्राट तयार केला आहे नवीन, तो या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचं विकृतीकरण करतो. तो म्हणतो छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये एकही मुस्लिम नव्हता. आणि तोच आता एक सरकारी मंत्री आहे ना, तो एक योजना देतो, हिंदूंचे खाटीखाने काढा, झटका मटन, एक नवीन योजना हिंदूंच्या साठी, कारण त्यांना मुसलमानाची मक्तेदारी मोडायची म्हणतो. अरे हे जे करण्यात आलं ना, ते केवळ आणि केवळ हे देशद्रोही धर्मद्रोही जी असणारी मंडळी आहेत यांच्याकडे कुणाचंही बोट जाऊ नये, जनतेचं लक्ष या प्रश्नाकडे येऊ नये म्हणून यांना पूर्णपणे संरक्षण आहे. बरं एक मिनिट, हा जो ग्रुप आहे धर्मद्रोही देशद्रोह्यांचा, याचा देवेंद्र फडणवीसांची काही संबंध नाही असं आपण गृहीत धरू. मग आम्ही तसा मी आरोपही करत नाहीये तसा, पण जर तसं नाही तर मग एकाचं घर पाडलं तर या देशद्रोह्यांच्या घराकडे का नाही मोर्चा वळवला गेला? संभाजी भिडे नीट बोला, नाही तर तुम्हाला तुमची जागा कुठे ते कायद्याचा धाक दाखवण्याचं धाडस, बोलण्याचं तोंडातून एक शब्द येणार आहे का? राहुल सोलापूर तू नीच आहेस, सोलापूरकर तू नीच आहेस, तुझी जागा तुरुंगात आहे. अशा लोकांचा कडेलोटच केला पाहिजे असं सरकार का नाही म्हणत आहे? फडणवीस का नाहीत बोलत आहेत? आणि ते बोलत नाहीयेत, ते बोलतायत कुठे? जिथे बोलायचंय तिथेच. जिथे हे मराठा सरदार स्वतःचा वतन आणि स्वतःची सत्याचा तुकडा कसा बसा सांभाळायचा प्रयत्न करतायत, तिथे मात्र फडणवीस तुमचं खरोखर अभिनंदन, कारण तुम्ही तुमचा जो ग्रुप आहे किंवा तुमची जी मंडळी आहेत त्यांना अप्रत्यक्षरित्या का होईना वाचवण्याचं धाडस तुम्ही दाखवू शकता, हे मात्र दाखवू शकत नाहीत. कारण फडणवीस तुम्ही तुमच्या विचार तत्वाशी, तुमच्या ते जे मूळ विचार आहेत त्याच्याशी तुम्ही बांधील आहात, हे तुमची खरंच अभिनंदनीय गोष्ट आहे.
आणि यामुळेच हे मराठा सरदार जोपर्यंत सत्ता आणि वतनाच्या तुकड्यापायी मागे फिरत राहतील तुमच्या, तोपर्यंत ही मनुवादी छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणारी मंडळी या देशामध्ये, या राज्यामध्ये कायम राहतील ही खात्री आहे. हे विश्लेषण आपल्याला कसं वाटलं? आवडलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.